नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे 27 तारीख. तर आता 27 तारीख आहे आणि आता वाजले 2:45. तर माझ्याकडं ना लग्नाचे ब्लाऊज आलेत नवरीचे, तर तुम्हाला ते दाखवायचे. मी वर्कवाले ब्लाऊज आहेत आणि झालंय असं की उद्याच द्यायचे ते सकाळी. आता तुम्ही म्हणता एवढे अर्जंट का घेतले, तर झालंय असं की मी ज्यांच्या रूम मध्ये राहायचे त्यांच्या मुलीचं अचानक लग्न ठरलंय, तर पत्रिका पण आली आहे आपल्याला, तर मला देणं गरजेचं आहे. तर म्हणलं चला तुम्हाला वर्क केलेले ब्लाऊज दाखवायला पाहिजेत, कारण आरी वर्क ब्लाऊज आहेत आणि खूप सुंदर वर्क केलेलं आहे. तर ह्या ब्लाऊज मध्ये जे वर्क केलंय ते तुम्हाला दाखवते आणि मेजरसाठी ब्लाऊज दिलेले तर ते पण दाखवते, कोणते कोणत्या साईजचे शिवायचे. तर आता अस्तर फॉल पण जाऊन आणले आणि हे बघा एक प्रिन्स कट आहे, तर ते कप टाकायचं याच्यामध्ये. हे आहे नवरीचं ब्लाऊज, हे नवरीचं ब्लाऊज आहे मेजरला. तर तुम्ही बघा नवरी खूप नाजूक आहे, <laughs> खूपच नाजूक आहे नवरी. तर हे बघा हे ब्लाऊज दिले मेजरला. तर असं नाही शिवायचं, हे कोपऱ्यापर्यंत बाही आणि प्रिन्स कट ब्लाऊज शिवायचंय. तर याच्यावरचं ब्लाऊज म्हणजे ह्या मेजरचं ब्लाऊज आहे 28 साईजचं, त्याच्यासाठी हे कप आणले तर 30 साईजचे. तर कधी पण 28 साईजच्या ब्लाऊजला 30 साईजचे कप लावायचे. जर 28 साईजचे घेतले तर ते बसत नाहीत व्यवस्थित, तर त्याच्यासाठी हे कप आणले. तर आणि हे अस्तर आणलंय. आता अस्तरचा कलर वेगळा वाटतोय पण हा फिरता कलर आहे. तर हे बघा हे आहे नवरीचं ब्लाऊज. खूप हेवी वर्क केलंय. तर ज्या काही वर्क करीत असतील तर त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा की याचे पैसे किती घेतले असतील वर्क करायचे. तसं मग मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगा याचे पैसे किती घेतले वर्क करायचे ते. तर हे बघा हे पुढच्या गळ्याच्यासाठी इथं वर्क केलेलं आहे. हे येईल पुढच्या गळ्याला उजव्या साईडला आणि हे दोन्ही बाहीला येईल. आणि हे बघा पाठीचा भाग आहे. तर हा गळ्याचा गोल गळा आहे आणि खूप सुंदर वर्क केले, बघू शकता तुम्ही, मस्तच आहे. तर ही बॅक साईडला येणार आहे आणि हे दोन्ही बाही, तर ही कोपऱ्यापर्यंत बाही येईल अशी. आता तब्येत पण नाजूक आहे त्या ताईची. तर याच्यामध्ये बघा इकडे पण जॉईंट द्यायला लागणार आहे, कारण इकडे बघा हा कपडा आहे तो एकदम हे झालेला आहे, खराब झालेला आहे आणि दोन्हीच्या मध्ये ती जागा पण नाहीये बघा, एवढीच जागा आहे. त्याला जॉईंट द्यायला लागतो अशा ब्लाउजांना. ह्या साईडला पण जागा नाही, इकडे पण जॉईंट द्यायला लागेल. तर हे ब्लाऊज शिवायला जास्त वेळ जातो. आणि एका ताईची कमेंट होती की ताई म्हणजे हे ब्लाऊज स्टिचिंग करता वेळेस मणी येतात फिटिंग मध्ये, तर मग ते काय करायचं, कसं काढायचे ते मणी. तर काय होतं माहितीये का, याचे जर आपण कट केले तर सगळी वर्क आहे ती निघून जाते.
मणी वगैरे सगळं टिकल्या निघून जातात, तर ते जागेवर फोडायचे असतात मणी. तर तुमच्या कमेंटचा रिप्लाय तुम्हाला मिळाला असेल अशी अपेक्षा करते. म्हणजे ज्यावेळेस आपण हे वर्कचे ब्लाऊज आहे तर स्टिचिंग करतो आणि मध्ये जे मणी येतात तर ते जागेवर फोडायचे असतात, तर ते कट नाही करायचे. कट केल्यानंतर काय होतं, सगळं वर्क निघत निघत जातं ब्लाऊजचं. तर हे बघा, हे ना, हे आता ज्यावेळेस आपण स्टिचिंग करू त्यावेळेस हे असं आलं पाहिजे, असं, तेव्हा हे मणी खाली येते. हे बघा ताई, असं यायला पाहिजे स्टिचिंग करता वेळेस. म्हणजे स्टिचिंग करून हा कपडा आहे एक्स्ट्रा, तो आतमध्ये गेला पाहिजे शिलाईमध्ये आणि मग हे असं येणार. तर हे एक ब्लाऊज आहे, हे आहे नवरीचं वर्क.
छान डिझाईन.
छान मस्त भरलंय. तर हे नवरीचं ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर नवरीच्या आईचं दाखवते मी. हा 28 साईजचा ब्लाऊज आहे मेजरचा, आणि हा ब्लाऊज आहे तर याची कमरच आहे 34 साईज. तर कमर 34 आहे आणि ब्लाऊजची साईज आहे ती 42 आहे त्याची. तर हा ब्लाऊज आहे मेजरचा, तुम्ही बघू शकता. हा आहे नवरीचा ब्लाऊज. तर नवरीच्या ब्लाऊजचं मेजर इथे लिहून घेतलंय मी. त्याच्यानंतर हे नवरीच्या आईचं ब्लाऊज आहे, याचं पण मेजर मी वहीवरती लिहून घेतलंय. त्याच्यानंतर हे आहे आजीचं ब्लाऊज नवरीच्या, तर हे पण मी इथं मेजर लिहून घेतलंय, कारण हे पण मोठ्या साईजचं आहे. याचं कमर आहे तीच 39 साईजचं आहे. मग तुम्ही विचार करा छाती किती असेल ते तुम्ही सांगा आता कमेंटमध्ये, हा किती साईजचा ब्लाऊज असेल. तर हे बघा, हा नवरीच्या आईचा ब्लाऊज आहे. तर इथं मी धागे वगैरे सगळं मॅचिंग काढून ठेवलंय. आणि हे बघा, हा पण सुंदर वर्क केलाय. प्रॉब्लेम असा आहे की ब्लाऊज आहेत ते मोठ्या साईजचे येतं आणि म्हणजे मेजरचे ब्लाऊज आहेत ते मोठ्या साईजचे येतं आणि ब्लाऊज पीस आहे ते खूप छोटा आहे. हा 70 सेंटीमीटर ब्लाऊज आहे. आता विचार करा याच्यामध्ये ब्लाऊज कसं बसवायचं. तर हे रिस्कचं काम आहे, म्हणजे असं एवढं ऍडजस्ट करून कोणीच शिवून देणार नाही आणि आता आपल्याला ते करणं गरजेचं आहे. तर ज्यांच्या मी रूम मध्ये राहायचे तर त्यांच्याच मुलीचं लग्न असल्यामुळं आता ते आपल्याला नाही पण म्हणता येत नाही, एवढ्या अर्जंट आणून दिले, आपण एवढ्या वर्ष त्यांच्या रूम मध्ये राहिलो तर बरं वाटत नाही. एक माणूस की म्हणतात ना, त्यांनी एवढ्या हक्काने आणून दिले तर आपण पण हक्काने करून द्यायला पाहिजे. आणि सुंदर वर्क केले बघा, हे बघा खूप सुंदर वर्क आहे. याच्यात आणि याच्यात भरपूर फरक आहे, म्हणजे डिझाईन सेमच आहे, फक्त त्याच्यात कलर, त्याच्यात वेगळे मोती लावलेत आणि याच्यामध्ये ती कपड्याचं वर्क केले, तर सुंदर आहे. तर हे दोन्ही हाताला आले. हा, हे aari work blouse म्हणतात त्याला. त्याच्यानंतर हे बघा, हा पुढचा गळा आहे, हे उजव्या बाजूला येईल आणि हा पाठीचा भाग.
तर सुंदर आहे. तर हे दोन्ही ब्लाऊज वर्कवाले उद्या सकाळी, म्हणजे आता तुम्ही विचार करा, आता 2:45 वाजले, तर अजून यांना कटिंग वगैरे करायची, नंतर आपल्या संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे असतो, पुन्हा एक ब्लाऊज शिवायला खूप वेळ लागतो असे ब्लाऊज शिवायचे म्हणल्यानंतर. तर हे कटिंग पण करायचे. तर आणि हे बघा, आता हा ब्लाऊज आहे, हा पण डायमंड वर्कवाला आहे. तर याच्यामध्ये पूर्ण डायमंड आहे, अजिबात थोडस पण कपड्याचं प्लेन नाहीये. हे बघा, तर हा आहे आजीचा, म्हणजे नवरीच्या आजीचा. फक्त एवढं आहे की हा ब्लाऊज पीस आहे तो जरा मोठा आहे, ते दोन आहेत ते खूप छोटे आहेत. आणि तसं बघायला गेलं तर हा ब्लाऊज पण खूप मोठा आहे. हे बघा. त्याला पण परफेक्ट अस्तर आणलंय मॅचिंग. फक्त यांचे एवढे परफेक्ट नाही मिळाले, पण आता काय करणार, कलर पण असे निघाले की अस्तर पण एकदम परफेक्ट मॅचिंग मिळत नाही तो.
नाही ना, ते कळून पण नाही ना.
हा, तर मला एवढं सांगा की तुमच्या इकडे वर्कच्या ब्लाऊजची शिलाई किती घेतात ते सांगा मला. म्हणजे कोणत्या गावातून तुम्ही व्हिडिओ बघतात आणि तुमच्याकडे वर्कच्या ब्लाऊजची शिलाई किती घेतात, डायमंड वर्कची किंवा आरी वर्कच्या ब्लाऊजची शिलाई किती घेतात, मला कमेंट करून सांगा. मग नेक्स्ट व्हिडिओ मध्ये मी पण सांगेन मी किती घेते ती, कारण बऱ्याच त्यांच्या कमेंट आहेत तुम्ही किती शिलाई घेता. आता काही जण आपल्याला सहखुशीने, ज्यांना माहिती आहे बाहेर ब्लाऊज शिवल्यानंतर किती पैसे लागतात, तर ते आपल्याला सहखुशीने आपल्या शिलाईपेक्षा जास्त पैसे देऊन जातात. आणि कधी कधी काय होतं की काही कस्टमर असे असतात की आपण मागून पण आपल्याला तेवढी देत नाही तो, मग तशाचे ब्लाऊज मी पण घेत नाही, कारण याला खूप मेहनत आहे, कष्ट आहे. तर जे आपले कायमचे गिऱ्हाईक आहेत, जे कटकट करत नाहीत, त्यांची ब्लाऊज मी बिनधास्त शिवते, तर मला काही प्रॉब्लेम येत नाही त्यांच्या ब्लाऊज शिवायला. म्हणजे मला जर 2 रुपये जास्त खर्च झाला, आता कप टाकायचे, कप आणले, अस्तर आणलं, तर बाकीच्या सगळ्याच गोष्टी आल्या, त्याला नॉट पाहिजे मॅचिंग, लटकन लावायचे असेल तर लटकन, किंवा काही जणी म्हणतात की कपड्याची करा, मग मी कपड्याची करते. तर ते सगळं त्याच्यामध्ये ऍड करून मग शिलाई तुम्ही किती घेता वगैरे तसं मला सांगा, आणि मी पण सांगन तुम्हाला मी किती घेते ते. आणि भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं पण आहे की मी किती शिलाई घेते. तर प्रत्येकाचं मी ब्लाऊज मेजरला घेत नाही. आता यांचं काय झालं माहितीये का, यांचं पहिलं मेजर होतं माझ्याकडं, पण कधी कधी काय होतं, आता नवरीच्या आईचं ब्लाऊज आहे तर कामाच्या दगदगीमुळे थोडंसं कमी जास्त मेजर होतं. तर मी त्यांना म्हणलं तुमचं मेजरचं जे परफेक्ट बसत असेल ते मला शिलाईला फिटिंग करण्यासाठी लागेल मला ब्लाऊज, किंवा मग अंगावरचं मेजर घेते. तर त्या म्हणल्या मला वेळच नाही यायला. तर हे ते दादा आले होते. आणि हे बघा लग्नाची आपल्याला पत्रिका पण आली, की असं नाही की मी काही खोटं वगैरे बोलते, जे आहे ते खरं आहे. हे बघा पत्रिका आहे आणि लग्नाची तारीख पण इथं लिहिलेली. तर ही लग्नाची तारीख आहे आणि आज आहे बुधवार आणि उद्या गुरुवारचा आहे साखरपुडा. कारण हे वर्क करायला दुसरीकडे टाकले होते, तिथं पण त्यांना पटकन नाही मिळाले, मग त्यांनी तिथून परत दुसरीकडे टाकले आणि तिथून त्यांना अर्जंट मध्ये वर्क करून दिले. तर कारण म्हणतात ना की पैसे दिल्यावर सगळे कामं पटापट होतात, किती अर्जंट असू द्या, एका दिवसात म्हणलं तरी पण मिळतं.
तर त्यांचा पैशाचा काही इश्यू नसतो कधीच शिलाई बाबतीत. तर असे ब्लाऊज आता ज्यांचं काही म्हणजे कटकट नसते किंवा एक माणुसकीच्या नात्याने ज्यांचा आपल्यावर विश्वास आहे, आपला त्यांच्यावर विश्वास आहे, तर असे ब्लाऊज मग द्यायला लागतात आपल्याला. एक माणुसकी पण जपायला पाहिजे. तर तुम्हाला हे आरी वर्क केलेले ब्लाऊज कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे ब्लाऊजची कटिंग करताना जर जमलं तर व्हिडिओ काढीन, कारण एवढा अर्जंटमध्ये तर मला व्हिडिओ काढणं, शूट करणं शक्य नाही. तरी पण जर प्रयत्न करेन मी, जर मला शक्य झालं तर मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करीन. नाही तर परत कमेंट येणार की ताई तुम्ही आम्हाला व्हिडिओ दाखवा, कटिंग कसा केला, स्टिचिंग कसा केला, कारण एवढं शक्यच नाही. आता उद्या सकाळी द्यायचेत म्हणल्यानंतर मी व्हिडिओ कधी काढणार, काय करणार, कसं. तर चला भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. चला बाय बाय.